Social democratic party of इंडियाच्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्त एकवीस जून रोजी एक भव्य आणि उत्साही कार्यक्रम पार पडला. जिल्हास्तरावर पार पडलेल्या या कार्यक्रमाची सुरुवात एस डी पी आयचे आदरणीय जिल्हाध्यक्ष माननीय शौकत इनामदार यांच्या हस्ते झेंडावंदनाने झाली. देशभक्तीपर जयघोष आणि उत्साहाने भरलेल्या वातावरणात संपूर्ण परिसर प्रेरणादायी ऊर्जेने न्हालेला होता. या विशेष दिवशी केवळ झेंडावंदन नव्हे, तर सामाजिक ऐक्य आणि आनंदाचं प्रतीक म्हणून जिलेबी वाटपाचा कार्यक्रमही पार पडला. सर्व स्तरातील कार्यकर्त्यांनी यात हसतमुखाने सहभाग घेतला आणि कार्यक्रमाची ऊर्जा आणखी वाढवली. कार्यक्रमात एस डी पी आय जिल्हा समितीतील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रमुख मान्यवरांमध्ये खालील नामवंतांनी विशेष उपस्थिती दाखवलेली होती. फैजान डोनी, रियाज ढाले, आसिफ काझी, हाफिज सैफ अली, इम्रान बेग, वजूद मजगावकर, रफिक मलबारी, इम्तियाज बावा, मौलाना जमीर, हाफिज साजिद, इर्शादभाई त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते आणि नवतरुणांनीही पक्षांच्या या अभिमानास्पद क्षणी सहभागी होण्याची संधी मिळवली. त्यांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आणि कणखर निर्धार हा एस डी पी आयच्या उज्ज्वल भविष्यासाठी निश्चितच प्रेरणादायी होता. एकतेचा संदेश आणि पुढील वाटचालीचा निर्धार. या वर्धापन दिनाचे केवळ एक औपचारिक कार्यक्रम म्हणून नव्हे, तर सामाजिक न्याय, धर्मनिरपेक्षता आणि लोकशाही मूल्यांची नव्याने शपथ घेण्याचा एक संकल्प सोहळा म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. जिल्हाध्यक्ष माननीय शौकत इनामदार यांनी यावेळी बोलताना पुढील वर्षभर कार्यकर्त्यांनी समर्पण आणि सेवा या तत्वावर चालत समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाची सांगता देशभक्तीपर घोषणांनी आणि सर्व सहभागींच्या सामूहिक प्रार्थनेने झाली.
माझं नाव शौकत इनामदार आहे आणि मी एस डी पी आयमध्ये सांगली जिल्हा अध्यक्षपदी काम करतो आहे. आज एस डी पी आयचं सतरावं वर्धापन दिवस होतं आणि या वर्धापन दिवसानिमित्त आम्ही झेंडावंदन केलं. झेंडावंदन केलेलं असून आम्ही आज जिलेबी वाटपाचा कार्यक्रमसुद्धा करत आहोत. जय हिंद.
के सांगली जिला जिला अध्यक्ष शौकत इनामदार साहब, इनको वो आए और फ्लैग होस्टिंग करे और इस प्रोग्राम की कड़ी को आगे बढ़ाए. विश्राम, सावधान, एक साथ एक साथ झंडे को सलामी देंगे, सलामी दे.
अभी मैं हमारे S D P I के सांगली शहर जिला।